17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा दरम्यान महसूल सेवा पंधरवडा राबवला जाणार आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवला जाणार आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा याच्याबद्दल सर्व तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये सुरुवातीचे 5 दिवस आपण पाणंद रस्ते मोकळे करणे, पाणंद रस्ते एन्क्रोचमेंट काढून घेणे आणि नवीन पाणंद रस्ते तयार करणे, तशी हा मोहीम संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राबवणार आहोत. याच्याबद्दल प्रत्येक गावामध्ये सध्या शिवारफेरी चालू आहेत आणि त्याच्या अनुषंगाने रस्त्याचे आयडेंटिफिकेशन सध्या चालू आहे. आपला उद्देश आहे की येणारे हा महसूल सेवा पंधरवडामध्ये जास्तीत जास्त पाणंद रस्ते आपण शेतकऱ्यांना देऊ. त्याच्या जे पुढच्या वीक आहे, पुढचे जे 5 दिवस आहे त्याच्यामध्ये सर्वांसाठी घरे हा उपक्रमाअंतर्गत सर्वांना जमीन, ज्याच्याकडे अजून जमीन नाही आहे त्या सर्व लोकांना जमीन दिली जाणार आहे. आणि याच्याशिवाय शेवटचे जे 5 दिवस आहे त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जाणार आहे. पुण्याबद्दल आम्ही जर सांगितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळे नवीन उपक्रम हा सेवा पंधरवडा दरम्यान राबवणार आहोत. याच्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 450-400 महाविद्यालयामध्ये आपण आपले सेवा केंद्र चालू करणार आहोत. एम सँड धोरण नवीन महसूल विभागाने जे आणलेलं आहे त्याच्याबद्दल आपण काही MOU करणार आहोत. याच्याशिवाय नाम फाउंडेशनसोबत आपण MOU करतो आहे, ज्याच्यामध्ये नाम फाउंडेशन पाणंद रस्ते तयार करण्यासाठी आपली मदत करतील. याच्याशिवाय संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आपण महसूल विभागाअंतर्गत येणारे जे वेगवेगळे स्कीम जे आपण नेहमी देत असतो ते सर्व स्कीम लोकांपर्यंत आपण सॅच्युरेशन मोडमध्ये घेऊन जाण्यासाठीही सर्व तयारी केलेली आहे. आणि अशा पद्धतीने कंप्लीट नियोजन पुणे जिल्ह्यामध्ये आपण महसूल पंधरवडा राबवण्यासाठी आता केलेला आहे. नागरिकांना फायदा या पद्धतीने होणार आहे की पाणंद रस्ते जेव्हा आपण तयार करू तर त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होतो आहे, त्याची अर्थव्यवस्थेवर चांगला परिणाम होतो आहे. कारण एकदा पाणंद रस्ते शेतापर्यंत पोहोचले तर शेतकरीद्वारा जे उत्पादन असतो तो मार्केटमध्ये पोहोचणे खूप सोपा होऊन जातो आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना थेट आर्थिक स्वरूपाने होत आहेत. याच्याशिवाय एमसँडचं धोरण आपण यासाठी लागू करतो आहे की पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरचे काम चालू आहे आणि ते इन्फ्रास्ट्रक्चरचे काम करण्याकरिता आपल्याला सँड म्हणजे वाळूची आवश्यकता असते आणि पुणे जिल्ह्यामध्ये आर्टिफिशियल सँड हा तयार करण्याचा कृत्रिम वाळू जे आपण म्हणतो त्याचा खूप मोठा वाव आहे. तर ते तयार केला की आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरलाही गती मिळेल.